मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरून महाविकास आघाडीमध्येच मतभेद दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीआधी महाविकास आघाडीमध्ये हाच कळीचा मुद्दा ठरणार असल्याचं पाहायला मिळतंय. बघूयात त्या संदर्भातला एक Specialreport.
लोक विचारतात तुमचा फेस कोण, बरं का, तुमचा फेस कोण? म्हणजे तुमचा फेस कोण म्हणजे असं आहे, ज्यानं गेल्या 5 वर्षामध्ये दिल्लीच्या तोंडाला फेस आणला maharashtra त, तो एकमेव फेस म्हणजे Uddhav Thackeray.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणजे Uddhav Thackeray. स्वतः ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ठाण्यातल्या मेळाव्यात केलेली ही जाहीर घोषणा. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी Uddhav Thackeray यांनी Sharad Pawar आणि Congress च्या नेत्यांच्या उपस्थितीतच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, त्याला माझा पाठिंबा असेल असं विधान केलं होतं.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? Uddhav Thackeray होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, Uddhav Thackeray चा त्याला पाठिंबा असेल. या जाहीर करा.
एकीकडे Uddhav Thackeray च मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं ठाकरे गट म्हणतोय, तर दुसरीकडे Congress आणि Sharad Pawar गट मात्र या मुद्द्यावर उदासीन दिसतायत. Sharad पवारांनी ही ठाकरेंची मागणी अमान्य करत मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला सांगून टाकलाय.
निवडणुका झाल्या. निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाई यांचं नाव जाहीर केलं. निवडणुकीत मतं मागताना मोरारजीबाईंचं नाव कधीही जाहीर केलेलं नव्हतं आणि त्यामुळे आत्ताच नाव जाहीर केलं पाहिजे या आग्रह करण्यात काही आवश्यकता नाही आहे. आम्ही नक्की एकत्र बसू, एका विचारानं लोकांचा पाठिंबा मिळाल्याच्या नंतर एक स्थिर पर्याय सरकार या राज्यात आणि देशात देऊ.
दुसरीकडे Congress कार्यकर्ते Nana Patole ंचा भावी मुख्यमंत्री म्हणून घोषणाबाजी करताना दिसतात. maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो, Nana Patole जैसा हो अशी घोषणाबाजी पुण्यात Congress कार्यकर्त्यांनी केली. Nana Patole ंना खांद्यावर उचलून घेत कार्यकर्त्यांनी ही घोषणाबाजी केली.
mahavikasaghadi म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि महाविकास आघाडीला जेव्हा आमचं संख्याबळ आल्यानंतरच तिथं मुख्यमंत्र्याचा चेहरा फायनल होईल.
तर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत तिन्ही पक्ष बसून ठरवू असं विधान आदित्य ठाकरेंनी केलं.
अंतर्गत चर्चेवर होईल. मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचंय कारण जे maharashtra द्वेष्टे भाजपा आहे त्यांना हद्दपार करायचं.
ती चर्चा आम्ही करत राहू. बघा, तुम्हाला अजून एक सांगतो, सीट शेअरिंगच्या वेळी खेचाताणी होणार, त्याच्यात असं कोणी वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय, कारण खेचाताणी ही झालीच पाहिजे, नाही झाली तर कोणाची ताकद नाहीये. प्रत्येक सीट हे प्रत्येकाने मागितलीच पाहिजे, मगच आम्ही 288 सीटवर सगळ्यांना मदत करू शकतो.
एकीकडे ज्यांचं संख्याबळ जास्त त्यांचा मुख्यमंत्री होईल असं पवार यांनी स्पष्ट सांगितलंय. मात्र या संख्याबळाच्या मुद्द्याला Uddhav Thackeray ंनीही शरद पवारांसमोरच विरोध केला होता.
अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं?
संख्याबळावरून पाडापाडीच्या राजकारणाची पुनरावृत्ती नको असं Uddhav Thackeray शरद पवारांसमोरच जाहीरपणे म्हणाले होते. तेव्हा उद्धव ठाकरेंना शरद पवारांनी जाहीर केलेला मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला पटणार का यावर प्रश्नचिन्ह आहे. विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा महाविकास आघाडीत कळीचा मुद्दा ठरलाय हे मात्र नक्की. Bureau report, Zee 24 Taas.